नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात? मस्त ना? तर आपण बघतोय इथे सातारा स्पेशल घाटी मसाला किंवा काळं तिखट जे वर्षभर चालतं ते. तर इथं आपण तीन किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. दोन किलो मिरच्या हा शंकेश्वरी आहेत, अर्धा किलो बेडगी आणि अर्धा किलो काश्मीरी. आता हे सगळे गरम मसाले घेतलेले आहेत. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची नावं आणि ह्याचं प्रमाण तुम्हाला लिहून देते, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. तरीसुद्धा मी इथं सांगते. मसाला वेलची, दगडफूल, नागकेशर, खसखस, खोबरं, धने, तीळ, कांदा घेतलेला आहे, लसूण आहे, आलं, सुंठ, मिरी, मोहरी, हिंग, हळद, वेलची, जायफळ, तमालपत्र, दालचिनी, लवंगा, जिरं, बडीशेप आणि शहाजिरं या सगळ्या गोष्टी इथं घेतलेल्या आहेत. त्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच आणि याची नावंसुद्धा देईन. हे सगळे जे मसाले आहेत ना, आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचे आहेत. प्रत्येक मसाल्याला वेळ हा वेगवेगळा लागतो, दोन मिनटं कधी पाच मिनटं असं लागतात. सगळ्यात आधी इथं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. सुरुवातीला आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. प्रत्येक मसाल्याचा जो सुगंध आहे तो आपल्याला टिकवून ठेवायचा आहे, जास्त काळपट करायचं नाही आहे, नाहीतर जास्त भाजले गेले तर त्याचा जो सुगंध आहे तो सगळा निघून जाईल आणि आपल्या ज्या मसाल्याला अजिबात चव राहणार नाही. तर आता इथं सगळे जे स्पायसेस आहेत, सगळे मसाले थोडं थोडं तेल टाकून आपल्याला हे भाजून घ्यायचे. इथं हिंग आहे, जाडं हिंग असतं, नेहमी आपण रोजच्या जेवणामध्ये पावडर वापरतो, मसाल्यामध्ये जाड असतं. इथं अर्धा किलो खोबरं आहे, याचेसुद्धा बारीक काप करून घ्यायचे आणि हे भाजून घ्यायचे आपल्याला. इथे हळकुंड आहेत, हळदच्या जागेवरती हळकुंड वापरली जातात. सगळे असे मसाले आहेत ना, प्रत्येक मसाल्याचा वेगवेगळा टाईम असतो, तेवढ्या वेळ त्याला देऊन हे व्यवस्थित असे गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला सगळे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आता हे भाजून झा हे सगळे मसाले आहेत, अगदी परात भरलेले आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या गरम मसाल्यांनी. बाजूला खोबरं आहे, कांदा आहे, लसूण आहे आणि हे सगळे गरम मसाले. तर आता हे सगळे भाजून झालेले आहेत आपले. सगळ्यात शेवटी आपल्याला कांदा भाजायचा आहे. हे एक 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 आपल्याला सगळे भाजायचे आहेत. आता इथं कांदा भाजायला ठेवलेला आहे. कांदा सुरुवातीला आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे, नंतर याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला आणि गॅसची फ्लेम ही कमी ठेवूनच भाजायचं आहे. शेवटी खसखस भाजलेली आहे आणि उन्हामध्ये मिरच्यांची देठं काढून त्याला तेल लावून ठेवून दिलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला मीठसुद्धा ठेवलेलं आहे, कारण मिठालासुद्धा पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे आपल्याला ते सुद्धा उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले एक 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 सगळे पुन्हा एकदा राहिलेले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत आणि जे भाजून झालेले आहेत ते एका साईडला काढून घ्यायचे आहेत एका मोठ्या भांड्या भांड्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आता हे मसाले होत आलेले आहेत, मिरच्यासुद्धा आपल्या तिकडे वाळत आहेत. तर हे सगळं प्रोसिजर करायला साधारणतः दोन दिवस लागतात, म्हणजे एक दिवस पूर्ण मिरच्या वाळत घालायच्या आणि एक दिवस हे मसाले सगळे भाजून घ्यायचे आणि मग आपल्याला हे हे चक्कीमध्ये घेऊन जायचं आहे, म्हणजेच डंकामध्ये, आणि तिथे हे मसाला बनवून आणायचा आहे. हा मसाला तुम्ही जितका घरगुती बनवाल तितका चवीला छान लागतो, वर्षभर टिकून राहतो, अजिबात खराब होत नाही. महत्त्वाचं म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित बघून घेतो. जास्त पैसे देऊन आपण घेतलेले असतात ह्या सगळ्या गोष्टी, आणि बाजारात जे मसाले मिळतात त्याची चव ह्या मसाल्यांपेक्षा खूप वेगळी असते. तुम्ही जर कधी ट्राय केलं नसेल तर नक्की या पद्धतीने करा, कारण आमचा जो मसाला आहे याच्यामध्ये आम्हाला रोजच्या जेवणामध्ये कुठलेच वेगळे मसाले टाकायची आवश्यकता पडत नाही. आता कांदा बघू शकता, चांगला लालसर भाजलेला आहे, करपलेला नाही आहे, तो भाजलेला आहे. आता इथं चक्कीमध्ये म्हणजेच इथं डंक असतो, त्या डंकामध्ये हे मसाला घेऊन आलेले आहेत. आता इथं हे आपल्याला ते लोक कुटून देतात सगळे मसाले. आधी सगळं वजन वगैरे केलं जातं, त्याच्यानंतर हे व्यवस्थित अशी पावडर करून देतात.
तर हा जो मसाला आहे ना, हा माझ्या काकींनी बनव बनवलेला आहे मला व माझ्या बहिणीला देण्यासाठी. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी मसाल्याची रेसिपी? ही हा व्हिडिओ शूट माझ्या बहिणीने केलेला आहे आणि तिने मला हा व्हॉट्सॲपवरती पाठवून दिला होता. तर कसा वाटतं तुम्हाला हा माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघायच्या अगोदर एकदा लाईक करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुन्हा लाईक करायची गरज पडणार नाही. तर please like, share and subscribe. जास्त लोकांपर्यंत हा पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे सर्वांना मसाला बनवता येईल, कोणाला कशाचीही अडचण येणार नाही. तर नक्की या पद्धतीने तुम्हीसुद्धा करा आणि कसा वाटतोय हे कमेंटमध्ये सांगायला मात्र मला विसरू नका. हा मसाला वर्षभर आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. धन्यवाद.